मम्मा.
तर आता आम्ही चाललो रांगोळी काढायसाठी, कारण आज आहे vasubaras. तर ही बघा मधुरा. तर मधुरा चला पाणी टाका बरं थोडंसं अंगणात.
कुठं?
अंगणात टाक ना बेटा.
इथे ना?
हो टाक तिकडे.
यो ना. यो ना.
हो टाक रे. इथं पाणी पा टाकणं बघा. तर आम्ही छान असं पाणी मारून घेतलं आहे, अंगण पण झाडून घेतलं आहे. संध्याकाळ होत आहे, साडेचार वाजले आहे. तर आम्हाला साडेचार वाजले आहे, तर रांगोळी काढायची आहे आम्हाला.
बटा बटा.
तर चला आपण जाऊया रांगोळी काढायला. तर कोण कोण माझ्यासोबत रांगोळी काढणार आहे? मधुरा आणि मी. मधुरा आणि मी रांगोळी काढणार आहे. तर रांगोळीचं कॉम्पिटिशन होणार आहे. मधुरा छान काढते की मी छान काढते, आम्ही बघूया. चला मग तुम्ही सांगा जा मला. चला मग चला.
मम्मा याच्यासाठी खूप
तर हे आमचे रांगोळीचेच कलर आहे, बकेटच भरून आहे. दार लावून घे बाळा.
या या.
तर हे तुळशीपाशी आम्ही रांगोळी काढणार आहे. तर आता आम्ही रांगोळी काढूया इथं.
माझी तर ना.
अरे हात खूपच हे दिसतं माझे. <laughs> चॉक बघा हिने फेकले. ह्याच्यावर चॉकनी नाही काढू चुकू. ले. तर हे काल आणलेले कलर्स आहे. अं, काल मी भरपूर सारे कलर आणले आहे, बघू शकता तुम्ही.
मम्मा तू सांगत जा काय काय करायचं.
हो रे हो. आणि ही व्हाईट रांगोळी आहे पूर्ण.
कलर देतो.
व्हाईट रांगोळी छान सॉफ्ट होती, खूप सॉफ्ट आहे मधू, हात लावून बघ.
कोणते कोणते कलर्स पाहिजे आणि घेतो पेन. गोल्डन अजून ग्रीन, गोल्डन अजून ग्रीन तर माझा आवडला कलर आहे. कलर घेशील तर मग मला सांगा नाही.
घे.
हो ठीक आहे ठीक.
तर इथे मधुराने रांगोळी टाकणं स्टार्ट केलाय. बघ बाळा,
हे ना
मधुराची तब्येत काही चांगली नाही आहे. टाक ना पिंक, इथे टाक ना.
आणि ही मधुराची रांगोळी छान, माझ्यापेक्षा छान आहे तुझी. हो.
मी ना गोल होता, मी हॉलमध्ये छान.
हम्म. छान काढली आहे तू. हम्म?
कसं दिसताय?
छान.
तुला डॉट्सच नाही टाकले.
हो, मी नाही टाकले डॉट्स. तुझी खूप सुंदर झाली आहे. दाराजवळ काढली आम्ही रांगोळी, त्याच्यात मधुरा आता कलर भरते. चला मिरचीच्या झाडाला पाणी टाकूया, सॉ रोपाला. बघा आम्ही असं असे मिरचीचे झाडं लावले आहे, पण माती वाहून जात होती, त्याकरता माझ्या सासूबाई आल्या होत्या, त्यांनी असं करून दिलं आहे, म्हणजे पाणी तुला इझिली टाकता येईल म्हणे. झाडांच्याबद्दल त्यांना खूप नॉलेज आहे, माझं तेवढं नाही आहे नॉलेज, त्यांना खूप असं नॉलेज आहे. हे जेवढे काही झाडं वगैरे आहे त्यांनीच मला लावून दिले आहे. माझा अजूनपर्यंत आवाज काही बरोबर झाला नाही आहे.
याला
बघू दे तुमची रांगोळी कशी झाली आहे. कशी झाली? छान झाली? सांग ना.
छान. मला गोल्डन फोटो आवडला.
गोल्डन पण दिसत नाही, गोल्डन बेटा टाकला तर तू. तर इथे मी दिवा लावून घेतला आहे आणि हे जे दिवे आहे ते भरून घेतले आहे. तुम्हाला हे दिवे कसे वाटले नक्की मला सांगा जो. तर अशा प्रकारे मी देवघरात पण दिवा लावला आहे. मी यांना फुलं घ्यायला पाठवले आहे, तर यांनी घेऊन येतो म्हणे येताना दिसले तर. मला दिसतेच घेऊन या तुम्ही. दारात पण दोन दिवे ठेवले आहे आणि एक खिडकीत ठेवला आहे.
आमचं लायटिंग लावायचे काम चालू आहे सध्या, कारण लायटिंग आम्ही काल घेऊन आलो होतो आणि लायटिंग अजूनपर्यंत काही लावणं झाली नाही आहे नाही आमची. तर आता आम्ही छोटीशीच लायटिंग लावली आहे, पण मोठी लायटिंग आम्ही आणली आहे काल, तर आता आम्ही ते पण लावणार आहे. आणि घरी साफसूफ केल्यानंतर घर एकदम छान प्रसन्न प्रसन्न दिसत आहे आणि खूप सुंदर माझं घर असं दिसत आहे, कारण साफसूफ केल्यानंतर एक वेगळीच एनर्जी येते घराला पण आणि आपल्याला पण. भले इथे तब्येत काही पण असो, पण आपली साफसूफ नेहमी होतेच. तर यावेळेस थोडं तब्येत माझी खराब झाली होती, पण तरी मी फायनली साफसूफ केलीच आहे. तर हे बघा माझं बेडरूम अशा प्रकारे क्लीन केलं आहे छान. मी हे दिवे घेऊन आली होती, तर याला छान असं पाण्यात वगैरे टाकायचे आहे मला, कारण आज मला आठवण नाही राहिली पाण्यात टाकायची, तर आज मी याला पाण्यात टाकणार आहे. आणि आज मी जे दिवे लावले आहे ते मागच्या वर्षीच घेतले होते मी, पण ते नवीनच होते, मी वापरले नाही मागच्या वर्षी, नवीनच होते ते. आणि हे मडके घेतले आहे, हे माझ्याकडे नव्हते, तर मी हे आणले आहे. याला छान असं कलर वगैरे देऊन आहे. आणि काल आम्ही एका आजोबाकडून घेतले आहे हे सगळे, कारण भरपूर असे आजोबा वगैरे आजी वगैरे बसून राहतात. म्हटलं चला आज यावेळेस त्यांच्याकडून घेऊया. खूप सुंदर मला पन्नासचे पाच दिले त्या आजोबांनी, बघू शकता. आणि आणि ह्या बारा दिवाळ्या मला चाळीस रुपये डझनच्या हिशोबाने भेटला या. तर कसा वाटला या दिवाळ्या सांगायचं. आणि हा पण एक दिवा आणला होता आम्ही काल त्याच आजोबाकडून, पण याला मधुरांनी डेकोरेट केला आहे. ॲक्च्युली हा थोडा तेढा वगैरे होता, पण याचे पण आम्ही पैसे दिले त्या आजोबांना. याला ते ग्रीन कलर करून होतं, तिला आवडला होता, म्हटलं आजोबा देऊन द्या ते. तर याला मधुरांनी मस्त असे ग्लिटर पेपर लावले आहे. तर आता काहीतरी स्वयंपाक करूया. सात वाजत आहे, काहीतरी स्वयंपाक आणि देवाला नैवेद्यसुद्धा दाखवूया. दिवाळीचा हा पहिला दिवस खूप मस्त गेला माझा. तुमचा कसा दिवाळीचा पहिला दिवस गेला? तुमच्याकडे vasubaras करतात का आणि पूजा करतात का? माझ्याकडे vasubaras म्हणजे माझ्याकडे ती गय्याण होती पहिले, तर मागच्या वर्षी मी घेतली तिला, तर या वर्षीपासून मी पूजा करते. मागच्या वर्षी मी धनतेरसच्याच दिवशी तिला.
आता रात्रीचे नऊ वाजले आहे आणि आता आपण बनवत आहोत शंकरपाळे, कारण सगळे काम माझे झाले आहे आणि आताच मला फ्री टाईम भेटते, कारण दिवसभर मला कामातच गेला म्हणून. तर आता आपण बनवूया शंकरपाळे. तर शंकरपाळे मी हे नेहमी कणकीचेच बनवते, कणिक आणि रवा. तर चला त्याची मी रेसिपी तुम्हाला सांगते. चला, तर हे बघा मी कणिक घेतली आहे इथे आणि आपण रवा रवा याला छान गाळून घेऊ घेऊया आणि याच्यात टाकूया मग. तर चला आपण बनवूया मस्तपैकी शंकरपाळे. तर हा माझा छोटूसा चुवा येऊन पाहत आहे की मम्मा आता काय बनवत आहे म्हणून. तर चला तिची पण थोडीशी मदत घेऊया आपण. चला बनवूया शंकरपाळे. इथे आपण साखरेचा पाक बनवायला ठेवला आहे इंडक्शनवर, ज्याच्यात मी साखर टाकली आहे. तुम्ही तुमच्या तुम्हाला जसं पाहिजे तेवढे गोड त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता याच्यात. तर आमच्याकडे थोडे फिकेच खाते, जास्त काही गोड खात नाही, त्यामुळे मी थोडी कमी साखर टाकली आहे. तर इथे गॅसवर आपण तेल ठेवलं आहे मोहनसाठी. तर याच्यात आपण मोहन टाकलं होतं. तर बघा अशी मूठ बनत आहे, अशी मूठ बनली पाहिजे.
Yeah.
यानंतर आपण याच्यात पाक टाकूया, जे आपण पाक बनवला आहे साखरेचा.
Yep. Mummy.
दूर चिकू दूर बंद करा कशी.
ना.
असं आपल्याला थोडं थोडं पाणी म्हणजे साखरेचा पाक घालून आपल्याला थोडं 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 मिक्स करून घ्यायचं. गरमच असते हे चांगलं, तरी थोडं थोडं टाकून एक आपल्याला छान असा गोळा बनवायचा आहे घट्टसं.
Starship.
तू कोणत्या प्रकारचे शंकरपाळे बनवणार आहे, कोणत्या शेपचे?
Heart. Star.
Heart आणि स्टार. तर आम्ही यावेळेस आता नवीन प्रकारचे शंकरपाळे बनवणार आहोत, हार्ट आणि स्टार शेपचे, जे मधुरा बनवणार आहे. हो ना मधुरा? नको बाळा, गरम आहे. कट करा.
मला मिक्स करायचं.
तू मिक्स करते?
अ.
ठीक आहे, मिक्स कर. खूप गरम आहे बाळा, खूप गरम आहे.
अ.
झालं झालं, होते होते.
या.
पण थोडंसं टाकूया.
आजोळ. व्हिडिओ तर छान लाईट येते पप्पा.
तुमच्याकडे कशा प्रकारचे शंकरपाळे करते मला नक्की कमेंट करून सांगा. जो तुम्ही पण असेच करता का?
नाही कर.
बघा असा छान गोळा झाला आपला तयार. तर आता आपण याला थोड्या वेळ पाच दहा मिनिटं याला रेस्ट करून ठेवूया. चला, छान असं तेल लावून घ्यायचं याला आणि याचा एक छान गोळा घ्या. इकडं दाखवा ना आता, याचा छान गोळा घ्यायचा,
मम्मा, मी माझ्या हातानं कोणत्या बी शेप
थोडा जाडसरच घेऊ आपण.
दे मम्मा, मला बी दे. हार्ट स्टार्ट.
आपण याचे कॉर्नर पहिले कट करून घेऊया.
मम्मा, मी हार्ट शेप अजून आहे.
याला शंकरपाळ्याचा आकार
एवढे मस्त कसे बनवू शकता तू मम्मा? ला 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 ला.
अशा प्रकारे कट करून घ्यायचं. हे बघा मधुराने किती सुंदर असे हार्ट शेपचे शंकरपाळे बनवले आहे. बघा ती कट करत आहे.
चला.
दाखव काढून बघा. असे प्रकारे आमचे शंकरपाळे रेडी झाले आहे, म्हणजे कट झाले आहे. तर आता आम्ही याला तळून घेऊया. इथे मी तेल गरम ठेवलं आहे. तेल गरम झालं की मग आपण याच्यात शंकरपाळे काढूया. तर आता आपण मधुराचा हार्ट शेप टाकून पाहूया. <laughs>
पण दिसत नाही आहे.
थांब ना. हे बघा मधुराचा हार्ट शेप मस्त छान असं.
मला खाऊन पाहिजे मम्मा.
वाव, हे तर खूप मस्त फुगलाय. बघा पॉपअप सारखं झालं आहे.
चल डायमंड ट्राय करू.
ते ब्लॉग मध्ये सांगू शकतो. माझं माझी नाही का आप बीती.
<laughs> अशा स्टोरी ऐका.
खरंच काही.
तर हे बघू शकता शंकरपाळे रेडी झाले आणि मधुराचे पण हे हार्ट शेपवाले पण तयार झाले आहे शंकरपाळे.